मंत्री म्हणून मनात साठवून ठेवलेली खूप मोठी एनर्जी आता मी कामात वापरणार, असे देखील मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. ते विधिमंडळासमोर माध्यमांसमोर बोलत होत्या. बीडच्या विधान परिषदेचे आमदार पंकजा मुंडे यांनी काल मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली. त्यानंतर त्या म्हणाल्या की मंत्रिमंडळाची शपथ झाल्यानंतर मी खूप आनंदी आहे, उत्साही आहे. आज तसेच काम करण्यासाठी मी उत्साही आहे. खूप दिवसाची मनामध्ये काम करण्याची इच्छा, उत्साह आहे. ही एनर्जी आता मी कामामध्ये वापरणार आहे, असे देखील आज सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता त्या माध्यमांसमोर बोलत होत्या.
आहे. मला खूप आवडायचं नागपूरचं अधिवेशन आणि आज मी मंत्री म्हणून परत नागपूरच्या अधिवेशनामध्ये आलेली आहे. मी खूप एक्सायटेड आहे आणि खूप उत्साह आहे माझ्या मनामध्ये आणि खूप काम करण्याची जी काही एनर्जी साठवून ठेवलेली आहे ती कामामध्ये वापरायची आहे. Thank you so much तुमच्या सर्वांच्या सहकार्याबद्दल.
ताई, ताई, सुधीर मुनगंटीवारला.